नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण ढाबा स्टाईल आलू शिमला मिरची आणि पनीरची भाजी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी आहे. एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दोन ते तीन शिमला मिरची अशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे उकळलेले बटाटे घेतलेले आहे, ते सुद्धा बघू शकता अशा मोठ्या पीसेसमध्ये कट केले आहे. तुम्ही इथे कच्चा बटाटा सुद्धा वापरू शकता. आणि शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे, असे छोटे तुकडे त्याचे करून घेतले. आता लगेचच भाजी करायला सुरुवात करूया. कुकरमध्ये भाजी आपण बनवणार आहे, त्यामुळे त्यामध्येच तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यानंतर हे जे सगळं आपण भाज्या घेतलेल्या आहे या थोड्याशा तेलावरती परतून घ्यायच्या आहे. तर अगदी एक मिनिटं याला परतून घ्यायचं. थोडासा याचा रंग बदलायला लागला की बटाटा काढून घ्यायचा आहे. ही थोडीशी एक्स्ट्राची स्टेप केली की भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे थोडंसं याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जी शिमला मिरची घेतली होती ती सुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे. याला थोडेसे पांढरे डाग पडायला लागले की शिमला मिरची काढून घ्यायची. इथे कुठलीही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे, फक्त तेलावरती थोडीशी परतून घ्यायची आहे. बघा शिमला मिरची जी आहे ती सुद्धा छान फ्राय झालेली आहे. याला पांढरे डाग पडायला लागलेला आहे. आता शिमला मिरची सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर जे पनीर आपण घेतलं होतं ते सुद्धा थोडंसं यामध्येच फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच या सगळ्या भाज्या आपल्याला फ्राय करायच्या आहे. बघा पनीर सुद्धा इथे छान फ्राय झालेला आहे. एक मिनिट मी याला फ्राय करून घेतलं. आता पनीर काढून घेऊया. सगळ्या भाज्या इथे परतून झालेल्या आहे. आता त्याच तेलामध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलं आणि दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे ते टाकून घेतले. कांदा लालसर रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. बघा कांदा इथे छान परतून झालेला आहे. आता इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि ती सुद्धा याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाली की घरचे जे कोरडे मसाले आहेत ते टाकायचे आहे. तर एक चमचा मी घरचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली, याने भाजीला रंग छान येईल. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घेतली. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर दोन मीडियम आकाराच्या टोमॅटोची मिक्सरवरती प्युरी मी करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आपण इथे कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे इथे याला छान तेल सुटतपर्यंत हा सगळा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
तर बघा दोन ते तीन मिनिटं हा मसाला मी छान परतून घेतला. बघू शकता याला साईडने छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता इथे बटाटा आणि शिमला मिरची आपल्याला टाकून घ्यायची आहे. पनीर जे आहे ते नंतर टाकायचं आहे, कारण कुकरची आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये बटाटा आणि शिमला मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर भाजीला इथे पाणी टाकायचं आहे. तर अर्धा ते पाऊण कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजी चवीला पानचट लागू शकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाणी टाकल्यानंतर आणि अर्धा चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकून घेते. भाजीला छान एक उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. बटाटा पहिलेच शिजलेला आहे, त्यामुळे बटाटा शिजायला इथे खूप जास्त वेळ लागणार नाही आणि शिमला मिरचीसुद्धा अगदी लवकर शिजेल, म्हणून एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झालेली आहे. कुकर छान थंड झालेला आहे. भाजी आपण बघून घेऊया. भाजीचा रंग बघू शकता किती छान आला आहे. आता यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. गॅस मी चालू करून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी दोन टेबलस्पून घरची दुधावरची साय टाकून घ्यायची. यामुळे भाजीला अगदी ढाबा स्टाईल चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फक्त भाजीला एक उकळी आणून घ्यायची. पनीर सगळ्यात शेवटी टाकण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला जर आपण टाकलं असतं बटाटे आणि शिमला मिरचीसोबत तर पनीर खूप जास्त शिजलं असतं आणि ते रबरासारखं झालं असतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकून घ्यायचं. एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. भाजी आपण सर्व करून घेऊया. पोळीबरोबर भाताबरोबर ही भाजी खायला खूप छान लागते. अचानक जर पाहुणे वगैरे आले असतील तर ही ढाबा स्टाईल मिक्स भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी ढाबा स्टाईल भाजी कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.